नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वन विभागामार्फत जी फॉरेस्ट गार्डची परीक्षा झाली होती, तर या परीक्षेची मेरिट लिस्ट लागलेली आहे. आणि मित्रांनो, या पदभरतीमध्ये जी ग्राउंडची टेस्ट होते, आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, शारीरिक मोजमाप चाचणी आणि रनिंगची टेस्ट, तर याचे जे वेळापत्रक आहे ते आलेलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जी मेरिट लिस्ट आहे ती एकूणच 54 गुणांवरती पासिंग होतं. तर ज्या उमेदवारांना 54च्या वरती, 54 किंवा 54च्या वरती जे गुण मिळाले आहेत ते शारीरिक मोजमाप चाचणी तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि रनिंगसाठी पात्र आहेत आणि ज्यांना 54च्या खाली आहेत ते अपात्र आहेत. तर मित्रांनो, जी मेरिट लिस्टची PDF आहे या ठिकाणी पहा, अशा प्रकारे नाशिक सर्कल झालं, पुणे सर्कल, त्यानंतर नागपूर सर्कल, असे जे एकूण 11 विभाग आहेत. तर या वन विभागाचे जे 11 विभाग आहे यांची जी मेरिट लिस्ट आहे डिस्ट्रिक्ट वाईज किंवा विभागावाईज, तर याची जी PDFची लिंक जी आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तरी देईन. तेथून आपण डाउनलोड करून आपले मेरिट लिस्टमध्ये नाव आणि आपल्याला मिळालेले गुण बघू शकता. त्याचप्रमाणे या पदभरतीचे जे शारीरिक मोजमाप चाचणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोण कोण पात्र आहेत आणि कोणकोणत्या विभागाचे वेळापत्रक आलेलं आहे, तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी अमरावती विभाग आणि नाशिक विभागाचं वेळापत्रक जे आहे ते आलेलं आहे. तर फॉरेस्ट गार्डमध्ये ज्यांनी नाशिक किंवा अमरावती ठिकाणी जे अप्लाय केलेलं असेल, अर्ज केलेला असेल आणि परीक्षासुद्धा दिली, तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक आलेलं आहे. या ठिकाणी पहा, अमरावती वन विभागामार्फत प्रसिद्धीपत्रक वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर यामध्ये जे उमेदवार आहेत ते अमरावती विभागामध्ये एकूणच 4597 उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, शारीरिक मोजमाप चाचणी तसेच मैदानी चाचणी वगैरे होणार आहे. आणि यामध्ये शारीरिक चाचणी तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, धावण्याची टेस्ट याची जी दिनांक आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी आपला वेळ राहील, आपल्याला कोणत्या वेळेस बोलवलं आहे त्याची डेट आणि टायमिंग दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, नाशिक विभागाचं सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, नाशिक विभागाची जी कागदपत्र तपासणी आणि शारीरिक टेस्ट याचे जे ठिकाण आहे, तर मुख्य वनरक्षक नाशिक यांचं जे ऑफिस आहे, अरण्य स्कूल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, या ठिकाणी जे कागदपत्र तपासणी तसेच फिजिकल टेस्ट ही जी होणार आहे. तर या ठिकाणी पहा, आपल्या अशा प्रकारे आपला रोल नंबर, आपलं नाव, जेंडर, कॅटेगरी आणि आपल्याला मिळालेले गुण दिलेले आहेत. आणि नाशिक विभागाचे मित्रांनो 19 तारखेपासून जी document verification, physical test, running वगैरे हे सगळं होणार आहे. तर मित्रांनो, याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून आपण डाउनलोड करून बघू शकता. तसेच मित्रांनो, इतर जे जिल्हा किंवा विभाग जे आहेत त्यांचे वेळापत्रक जे आहे फिजिकल टेस्टचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं ते लवकरात लवकर येईल. वनरक्षक या पदासाठी जी मेरिट लिस्ट आहे ती साधारणतः 54 गुणांवरती आहे. म्हणजेच 54 गुण ज्या उमेदवारांना आहेत ते पास आहेत आणि 54च्या खाली ज्या उमेदवारांना मिळालेले मार्क आहेत म्हणजे 52, 53 वगैरे ते अपात्र आहेत आणि ज्यांना 54 किंवा 54च्या वरती आहेत ते सर्व पात्र राहतील. ते सर्वांची जी शारीरिक चाचणी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सर्व होणार आहे. तर एकूणच जे 54 गुण ज्या उमेदवारांना मिळालेले आहेत ते सर्व पुढच्या प्रोसेससाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, बाकीचे जे विभागांचे वेळापत्रक आहे ते लवकरात लवकर येणार आहेत. आणि मित्रांनो, वनरक्षक या पदभरतीचे जे कागदपत्र तपासणी होणार आहे, तर या कागदपत्र तपासणीसाठी आपल्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते असायला हवे, तर या ठिकाणी पहा, आपलं ओळखपत्र, ID proof लागणार आहे. या ठिकाणी पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक कोणतं तरी डॉक्युमेंट आपल्याकडे असायला हवं. त्याचप्रमाणे आपलं जे परीक्षेचं ॲडमिट कार्ड आहे ते सुद्धा लागणार आहे या ठिकाणी. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे डोमोसेल दाखला, आपला अधिवास प्रमाणपत्र, तर यालाच आपण महाराष्ट्र रहिवासी दाखलासुद्धा म्हणतो, ते लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जन्मनोंद पुरावा लागतो, तर यासाठी आपलं 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट असतं ते सुद्धा आपण देऊ शकता. तसेच शाळा सोडण्याचा दाखला असेल तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे आपलं 10वीचं गुणपत्रक आहे आणि आपलं बोर्ड सर्टिफिकेट आहे ते दोन्हीसुद्धा लागणार आहेत या ठिकाणी. त्यानंतर आपलं 12वीचं गुणपत्रक आणि बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहेत. त्यानंतर आपला जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा आपल्याला लागेल जर असेल तर, आणि समजा नसेल, त्याची पावती असेल तरीसुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, जे OBC कॅटेगरीचे उमेदवार आहेत किंवा SBC त्यांसाठी नॉन क्रिमिनल जे आपलं सर्टिफिकेट असतं ते सुद्धा लागेल. त्यानंतर लहान कुटुंबाचं जे एक सर्टिफिकेट असतं ते सुद्धा लागेल. याचा जो फॉर्म असतो तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून आपण डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घेऊन जा. त्यानंतर जे आपलं इतर कॅटेगरी स्पोर्ट्समॅन किंवा फिमेल आरक्षण किंवा एक्समॅन, प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशा प्रकारे जे आरक्षणामधून ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांनी आपल्या आरक्षणाचे सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपले 2 पासपोर्ट साईज फोटो लागणार आहेत रंगीत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पहा, लहान कुटुंबाचं जे प्रतिज्ञापत्र असतं अशा प्रकारचं असतं, तर याची जी लिंक आहे ती PDF जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून आपण डाउनलोड करून घ्या आणि त्याची दोन तरी पण प्रिंट काढून घेऊन जा सोबत. तसेच मित्रांनो, इतर काही अपडेट्स नवनवीन आल्या तर आपल्याला जॉब अलर्ट्स या यूट्यूब चॅनल बघायला मिळतील. तर जॉब अलर्ट्स या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.